एनजीमिल चाळीतील पद्मशाली समाजाकडून आषाढ महिन्यातील पोशम्मा जत्रा साजरा करण्यात आली. पद्मशाली समाजातील महिलांनी कलश घेऊन एनजीमिल चाळ रामलाल चौक परिसरातून मिरवणूक काढण्यात आली.
यावेळी व्यंकट वरकल, श्रीनिवास गुड्डू, रघु महाराज वरकल, रवी मेरगुड, अविनाश निरगू, अनु क्षीरसागर, श्रीनिवास तुम्मा, आयुष चोरमुले, विनायक वरकर, बालाजी बड्डे, ऋषिकेश सावंत, मीनू वड्डेपल्ली, अश्विनी वड्डेपल्ली यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.